नमस्कार, के के एस एस पीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. अशा प्रकारची मोत्याची सुंदर बँगल आज आपण अगदी सोप्या पद्धतीने शिकणार आहोत आणि खूप कमी खर्चामध्ये हे बँगल्स तयार होतात. तर पुढील प्रमाणे आपण त्याचे साहित्य पाहू. तर साहित्यामध्ये आपल्याला लागणार आहेत असे दोन बँगल, थ्री गेज वायर लागणार आहे, रेड कलरचे मणी, कुंदन, आठ एम एम मोती लागणार आहे आणि हे दोन प्लायर लागणार आहे. थ्री गेजची वायर घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला मोती पास करायचा आहे, रेड कलरचा मणी पास करायचा आहे. तर आपण मोतीला लास्टपर्यंत घेऊन जाऊया आणि मोतीतूनच आपल्याला ती तार पास करून घ्यायची आहे आणि फिट ओढून घेऊन बाकीची मी तार कट केलेली आहे. आता परत काय करायचं आहे मैत्रिणींनो, मोती घ्यायचा आहे. मोती घेतल्यानंतर परत रेड कलरचा मणी घ्यायचा आहे. असा रेड कलरचा मणी घेतल्यानंतर परत त्या मणीच्या जवळ नेऊन फिट पकडून आपल्याला त्या मोतीतून वायर पास करून घ्यायची आहे आणि पास करून घेतल्यानंतर अगदी फिट्ट ओढून घ्यायची आहे. जवळजवळ दोन्ही मोती आले पाहिजे, त्यामध्ये गॅप नसावा. अशा प्रकारे आपल्याला तिसराही मोती पास करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण एक एक मोती पास करून घेणार आहोत आणि अगदी मोत्यांमध्ये न अंतर ठेवता आपल्याला जवळजवळ ती मोती ओढून जवळ घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही पूर्ण नऊ मणी त्यामध्ये ओढून घ्यायचे आहेत, अगदी जवळजवळ पास करून घ्यायचे आहेत. खूप छान प्रकारे शिल्लक जागा न ठेवता अगदी जवळजवळ मोती लावून घ्या की जेणेकरून छान गोल फूल तयार होईल. नऊ मण्यांचं आपल्याला हे फूल तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपला गोल तयार होत आहे. मोत्यांचा फुलाचा आकार आपोआपच येत जाईल. अशा प्रकारे आपण नऊ मणी घालून घेतलेले आहेत व दोन्ही मण्या एकत्र करून घ्यायच्या आहेत. त्याला फिट्ट गुंडाळून घ्यायचं की जेणेकरून ते हलणार नाही. तुम्ही पाहू शकता असा हा गोल झालेला आहे. त्यातून आपण कुंदन टाकून घ्यायचं आहे व कुंदनला फिट्ट त्यामध्ये फिटिंग करायची आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे आपलं एक फूल तयार झालेलं आहे. मी बाकीचीही फुलं बनवलेली आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला नऊ ते दहा फुलं लागणार आहेत.
आपल्याला बँगल घ्यायचं आहे आणि बँगलचे तेथे जे होल आहे तिथून आपल्याला तो फूल जोडून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता जो मोती आहे त्याला रॅप करत आहे मी. दुसराही फूल घ्यायचा आहे, त्याच्याच जवळ आपल्याला रॅप करून घ्यायचा आहे. पहिल्यांदा आपण तार काढून घेणार आहोत होलमधून. जिथे छोटंसं होल दिसत आहे तिथून तार पास करून घ्या व हा फूल ठेवून रॅप करा. रॅप करताना एकच लक्षात ठेवायचं की दोन्हीकडून जे मोती आहेत ते अगदी फिट्ट झाले पाहिजे, हलले नाही पाहिजे. प्रत्येक वेळेस प्रत्येक होलमधून पुढे जात जात आपल्याला हे रॅप करत जायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे संपूर्ण आपण फूल अटॅच करून घेणार आहोत. आणि फूल अटॅच करताना ते हलू नये याची काळजी घ्यायची आहे. एक रेड एक ग्रीन अशा प्रकारे मी हे फुलं लावून पूर्ण करत आहे. तर तुम्ही पाहू शकता हे आता पूर्ण झालेलं आहे. तर किती सुंदर असं हे रेड ग्रीनचं कॉम्बिनेशनचं आपण बँगल बनवलेलं आहे. मी दुसरंही बँगल बनवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान झालेलं आहे, कॉम्बिनेशनही छान दिसतं. हे हातात ही खूप सुंदर दिसतं. तुम्ही सिंगलही घालू शकता, पण मी यामध्ये आणखीन तुम्हाला बँगल शिकवणार आहे. तर पुढीलप्रमाणे आपल्याला बँगल घ्यायचा आहे, होलमधून थ्री गेजची वायर काढून घ्यायची आहे, त्याला रॅप करून घ्यायचं आहे आणि जितक्या मण्या बसतील तितक्या मण्या आपल्याला मैत्रिणींनो ओवून घ्यायचं आहे. कमीत कमी वीस ते पंचवीस मण्या यामध्ये बसतातच. सर्व मण्या घालून घ्यायच्या आहेत आणि थोड्या थोड्या मण्या घालून झाले की एकदा आपण पाहून घ्यायचं की आपल्याला किती मण्या लागत आहेत. तर तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे आपली लड तयार झालेली आहे. आणि इथे आपण मेजरमेंट घेऊन एखादा मणी शिल्लक असेल ते काढून घ्यायचं आहे आणि परत त्याच होलमधून ती थ्री गेज वायर काढून घ्यायची आहे. फिट्ट ओढून घ्यायचं आहे. एखादा जर मणी जास्त झाला असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता. परत तिथेच आपण फिटिंग करायची आहे. फिटिंग केल्यानंतर पुढे अशा प्रकारे फिट्ट बसवायचा.
अशा प्रकारे फिट्ट झाल्यानंतर आपल्याला जी तार आहे त्या तारानेच पूर्ण मोत्यांभोवती तार गुंडाळून घ्यायची आहे, जेणेकरून मोती बाहेर निघणार नाहीत किंवा हलणार नाहीत. तर अशा प्रकारे ही मोत्याची बँगल तयार झालेली आहे व मी अशा प्रकारे चार बँगल ऑलरेडी तयार करून ठेवलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता असे हे मोत्याचे बँगल तुम्ही सिंगलही घालू शकता किंवा असा पूर्ण सेटही बनवू शकता. तर अशा प्रकारे आपला खूप सुंदर असा सेट तयार झालेला आहे. तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.